की आम्हाला करा, पण माझ्या लेकरांना त्रास देऊ नका हो. कर्मकांड कुठे ऐकायला तयार नव्हते. एका समाजाचे माणसं नव्हते दादा त्यावेळेला, सर्व त्रास देणारेच होते माऊलीला. माऊली स्नानाला निघाले, माऊलीच्या अंगावर माती टाकावी, माऊलीला दगडाने मारावं. मुलांनी माऊलीने मुकाट्याने कडळ ढळ ढळ रडा.
आवाज आहे का त्याला? साऊंड धरा जवळ,
का हो, मी काय अपराध केलास तुमचा? एक काका समोर आले.
साऊंडच्या जवळ धर ना ते असं.
इंद्रायणीमध्ये माऊलीने प्रवेश केला. संन्याशाचे मुलं म्हणून हिनवलं. इंद्रायणी भाटवायची ठरली की काय तुम्ही?
साऊंड.
त्यावेळेला माझ्या माऊलीने सांगितलं, काका आमच्यासारख्या परस्पर्शाने जर इंद्रायणी भाटत असेल तर ती इंद्रायणी कसली हो? गंगा माय कधी भाटत नसते काका. उलट बोलतात म्हणून त्या ग्रस्ताने हात समोर केला आणि माऊलीच्या कवळ्या गालामध्ये थप्पड मारली. 5 वर्षाचे वय माऊलीचं, कोविलवाणी कोमल गाल, पाचीचे पाची बोट माऊलीच्या गालावरती उमटले. ढळ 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 रडू लागले माऊली. आई म्हणून आवाज दिला, बाबा म्हणून आवाज दिला, चिबूक दिली. 4 वर्षाची मुक्ताबाई समोर आली. दादा काहो काका मारतात माझ्या दादाला, काय अपराध केला त्याने? पुन्हा बोलतेस तू, हो बाजूला म्हणून ढकललं मुक्ताबाईला. ज्ञानोबराय बोलू लागले, का हो माझ्या तायडीला ढकललं बाजूला. सगळे जवळ आले, ज्ञान दादाला कडकडून मिठी मारू लागले. दादा लागली का होत आपण? पाचीचे पाची बोट माऊलीच्या गालामध्ये उमटले. केविलवाणी स्थिती. माऊली म्हणतात, काही नाही झालं मुक्ता, काही नाही झालं, रडू नको मुक्ता, काही नाही झालं सोपाना, रडू नको दादा, रडू नको, काही नाही झालं माझ्या गालाला, काय रडू नको दादा, ज्ञाना का रडू नको? अरे तुझ्या कोवळ्या गालामध्ये पाचीचे पाची बोट उमटले, का रडू नको म्हणतो रे दादा तू, का रडू नको म्हणतो? माऊलीचं अंतःकरण होत. माऊलीने मुकाट्याने ते गिळलं. मुक्ताबाईने वर पाहिलं, दादाच्या गालाला हात लावला, दादाचे गाल लाल बंद झाले. मुक्ताबाईने आंबट बोलला, दादा दादा त्रास होतो का रे दादा, त्रास होतो का रे दादा? मुक्ताबाईने कडकडून मिठी मारली. माऊली त्रास होतो, पाचीचे पाठी बोट उमटले रे दादा. ज्ञान दादा बोलणारे काही ते काकाला, बोलणारे काही ते काकाला, दादा नाही रे पाहुण्याचा. ढळ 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 ढस मुक्ताबाई रडू लागली, सोपान काका रडू लागले, निवृत्तीनाथ बोलू लागले, मला त्रास द्या ना, मी मोठा आहे, माझ्या ज्ञान दादाला नका त्रास देऊ, माझा ज्ञान दादा कोमल आहे, माझ्या दादाला नका त्रास देऊ.
माझा ज्ञान दादा बऱ्याच शब्दाने बोलत नाही हो. काका पुन्हा मुलं पळत आले, माऊलीच्या अंगावरती चिखल फेकला, माऊलीने खाली पाडलं आणि माऊलीच्या छातीवरती बसले, बुक्क्याने मारू लागले. त्यावेळेला मुक्ताबाईची अवस्था अशी झाली, दादा नका हो मारू, नका मारू माझ्या ज्ञान दादाला, नका मारू, नका मारू माझ्या ज्ञान दादाला. सगळे निघून गेले. चारी भावंड आपल्या पर्णकुटीवरती आली सिद्ध भेटामध्ये. आई मुक्ताबाई पळत गेली आणि आईच्या गळ्याला मिठी मारली. सोपान काका पळत गेला, आईच्या गळ्याला मिठी मारली. निवृत्ती दादा गेला, आईच्या कमरेला मिठी मारली, बाबाला मिठी मारली. का रडतात मुलांनो? पाय घसरला का कोणाचा? का आई काय बोलतीस तू? संन्याशाचे लेकर म्हणून आम्हाला हिनवलं. माझ्या ज्ञान दादाच्या गालामध्ये थापड मारली आई, आई थापड मारली. रुक्मिणी मातेने ज्ञानदादाकडे पाहिलं, लाल बुंद झालेला तो गाल ढळ ढळ रडू लागली, हंबरडा फोडू लागली. ज्ञाना, आमचा अपराध, आमच्या दोषामुळे तुम्हाला समाजासमोर समोर जावं लागतं. आम्ही केलेल्या चुकीमुळे ज्ञान दादा याच्या पुढे अशी चुकी कधी होणार नाही. दादा कडकडून मिठी मारली, हृदयाची धडधड हंबरडा फोडू लागले चारीचे चारी भावंड आणि विठ्ठल पंत रडू लागले, हंबरडा फोडू लागली. ती आई होती. काय करावं कळेना, काय करावं कळेना आईला. त्यावेळेला आईने सांगितलं की का हो, आपल्यामुळे आपल्या लेकरांना त्रास होतोय, आपण काहीतरी करा ना. ज्या वेळेला पैठणला धर्म मार्तंडाकडे गेले आणि तिथून पत्र लिहून आणलं, काय शिक्षा असेल तुमच्या आम्ही भोगायला तयार आहे, परंतु माझ्या लेकराला कुठलाही त्रास होता कामा नाही, माझ्या लेकराला कुठलाही त्रास होणार नाही. तुमच्या मी पाया पडते हो काका, काय सेवा करायची मी करते हो काका. शुद्धी पत्र घेतलं, नेवाशामधून आले, नगर पास केलं, अलंकापूर नगरीमध्ये आले, धर्म मार्तंडा जवळ पत्र दिलं आणि सांगितलं, काय आणलंस आता? हे पैठणहून आलेलं पत्र आहे, हे घ्या, तुम्ही दिलेली शिक्षा मला मान्य आहे. आम्ही दोघं पती पत्नी देहात प्रायश्चित नाही, परंतु काकाश्री, माझ्या लेकरांना त्रास देऊ नका. त्यांना माणूस म्हणून जगण्याचा हक्क द्या, माणूस म्हणून वागण्याचा हक्क द्या, मुलं म्हणून त्यांना वागण्याचा हक्क द्या. तो क्षण उजाडला, कधी कळलं सुद्धा नाही. बुधवारचा दिवस, गुरुवार लागला. आई साहेबांनी मांड्याचं भोजन माझ्या माऊलीला आवडतं, माझ्या नाथाला आवडतं, माझ्या सोपान काकाला आवडतं, मुक्ताबाईला आवडतं. मांड्याचं भोजन बनवलं रुक्मिणी आई साहेबांनी मांड्याचं भोजन.